माढा लोकसभेचे उमेदवार आणि लोकप्रिय खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकरजी, Solapur चे उमेदवार तरुण तडफदार गरीबाचं पोर, ज्याचे वडील आमदार खासदार नव्हते, मंत्री नव्हते, ऊसतोड कामगाराचा पोरगा असलेला पण लोकप्रिय आमदार रामभाऊ सातपुते, खासदार भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई, लहुजी शक्ती सेना, त्याचप्रमाणे रासप, जय मल्हार क्रांती संघटना, अशा सगळे आमचे आनंद चंदन शिवेजी आहेत, सचिनजी आहेत, संजय मशेलकरजी आहेत. काहींची नावं सुटली असतील तर त्यांनी मला माफ करावं, ही माझी चूक नाही आहे, माझ्या पीएची चूक आहे, त्यांनी अर्धेच नावं ठेवले. आता ढोबळे सर या ठिकाणी आहेत, आपले माजी मंत्री, त्यामुळे कोणाचे नावं सुटले असतील तर त्यांची या ठिकाणी क्षमा मागतो. आणि आज या मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित असलेल्या माझ्या सर्व भगिनी आणि बंधूंनो, भर उन्हामध्ये मला लांब भाषण याकरताच द्यायचं नाहीये. आपली संस्कृती नाही, कार्यकर्ते उन्हात आणि नेते सावलीत, ही आपली संस्कृती नाही. पण आपल्याला उंचावर उभं राहून भाषण द्यायचं असल्यामुळे आम्ही थोडं सावलीत आहोत, पण काही हरकत नाही. अरे महायुतीचे कार्यकर्ते आहेत, हे उन्हाची पर्वा करणारे कार्यकर्ते नाही आहेत. बंधू भगिनींनो, ही निवडणूक काही लोकांना वाटतं की निवडणूक ही निंबाळकर विरुद्ध मोहिते आहे, काहींना वाटतं ही राम सातपुते विरुद्ध शिंदे आहे. ही निवडणूक ही यांची नाही, ही निवडणूक केवळ माननीय नरेंद्र मोदीजी विरुद्ध राहुल गांधी अशा प्रकारची निवडणूक आहे.
ही ग्रामपंचायतची निवडणूक नाही, ही जिल्हा परिषदेची निवडणूक नाही, महानगरपालिकेची निवडणूक नाही, विधानसभेची निवडणूक नाही, ही निवडणूक भारताचा नेता निवडण्याची निवडणूक आहे, देशाचा प्रधानमंत्री निवडण्याची निवडणूक आहे. या ठिकाणी केवळ दोनच पर्याय आहे. एक पर्याय विश्वगौरव विकास पुरुष माननीय नरेंद्र मोदीजी आहेत. मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आपली महायुती आहे, एनडीए. आणि दुसरीकडे दुसरा पर्याय हा राहुल गांधी आहेत, ज्यांच्या अंतर्गत 26 पक्ष या ठिकाणी आहेत. बंधू भगिनींनो, मोदीजी आपल्या विकासाच्या गाडीचं इंजिन आहे, पॉवरफुल इंजिन आहे, पॉवरफुल. आणि याच्यामध्ये एनडीएचे डबे लागले आहेत. आमचे एकनाथराव शिंदेजींची शिवसेना आहे, या ठिकाणी आमच्या अजित पवारांची राष्ट्रवादी आहे, आमच्या आठवले साहेबांची रिपाई आहे आणि सगळे आपले महायुतीचे घटक हे या ठिकाणी डब्यांच्या रूपानं आहेत. आणि आपली गाडी कशी आहे? आपल्या गाडीमध्ये दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, ओबीसी प्रत्येकाला बसण्याची जागा आहे. दुसरीकडे गाडी कशी आहे? राहुल गांधींची गाडी, त्या गाडीमध्ये राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे, शरद पवार म्हणतात मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे, लालू प्रसाद म्हणतात मी इंजिन आहे, त्या ठिकाणी ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे, स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे. तिथे डब्बे नाही, सगळे स्वतःला इंजिनच म्हणतात. आता मला सांगा, इंजिन मध्ये बसायला सामान्य माणसाला जागा असते का? इंजिन मध्ये फक्त ड्रायव्हर बसतो आणि यांच्या बाबतीत केवळ ड्रायव्हर नाही तर यांचा परिवार त्या ठिकाणी बसतो. आता शिंदे साहेबांना इंजिन दिलं तर ते तुम्हाला थोडी बसवणार आहे, ते प्रणितीताईलाच बसवणार आहे. त्यामुळे यांचं इंजिन असं आहे की ज्या इंजिन मध्ये बसायला जागा देखील नाही आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, ही साधी निवडणूक नाही. हे जे उमेदवार तुम्हाला दिसतात दोन्ही सक्षम उमेदवार आहेत, पण या दोन्ही उमेदवारांच्या कमळाचं बटन दाबलं की वोट कोणाला मिळतं? कोणाला मिळतं? कोणाला मिळतं? आणि प्रणिती ताईचं किंवा मोहितेंचं कुठलं ते काय त्यांचे पिपाणी काय तुतारी, त्याचं मला सांगा, त्यांचं बटन दाबलं तर वोट कोणाला मिळतं? कोणाला? कोणाला? राहुल गांधी. ते त्यांचं घरचं नाव आहे बाबा, ते राहुल गांधी. आता मला सांगा, कोणाला मत दिलं पाहिजे? कोणाला दिलं पाहिजे? सोलापूरकर इतके हुशार लोक, काय सांगायची गरज आहे, सगळ्यांना माहिती आहे देशाचा विकास केवळ आणि केवळ मोदीजी करू शकतात. या ठिकाणी ही निवडणूक मोदीजींना देशाचं तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करण्याची निवडणूक आहे आणि त्याकरता आपण सगळे एकत्रित आलो आहोत. बंधू भगिनींनो, केवळ 10 वर्षामध्ये माननीय मोदीजींनी 25 कोटी लोकांना गरिबी रेषेच्या बाहेर काढलं. 25 कोटी लोक जगाच्या पाठीवर अर्थतज्ञ म्हणतात हा मोदींचा काय चमत्कार आहे की 25 कोटी लोक गरिबी रेषेच्या बाहेर आले. केवळ 10 वर्षामध्ये 20 कोटी लोक जे झोपडीमध्ये राहायचे ते आज पक्क्या घरात राहतायत, मोदीजींनी त्यांना घर दिलेलं आहे. 50 कोटी लोक ज्यांच्या घरी शौचालय नव्हतं आज त्यांच्या घरी शौचालय आहे मोदी साहेबांमुळे. 55 कोटी लोक ज्यांच्या घरी आया बहिणी चुली फुकून फुकून त्या ठिकाणी स्वयंपाक करायच्या त्यांच्या घरी गॅस आहे, मोदी साहेबांनी त्या ठिकाणी उज्ज्वलाच्या योजनेतनं दिला. 60 कोटी लोक ज्यांच्या घरच्या माता भगिनींना त्या ठिकाणी हंडा घेऊन विहिरीवर जावं लागायचं, नदीवर जावं लागायचं, आज त्यांच्या घरी शुद्ध पिण्याचं पाणी पोचलं ते मोदीजींमुळे. हे 60 कोटी लोक जे 70 वर्ष हंडा घेऊन फिरत होते त्यांच्या घरी गेल्या 10 वर्षामध्ये मोदीजींनी पिण्याचं पाणी पोचवलं. या Solapur मध्ये काँग्रेसला समर्थन देतात, माझी तक्रार नाही आहे, पण त्यांना विचारा, ते देखील दुसऱ्या पक्षात असताना आमच्याकडे आणि मोदीजींकडे आले. आम्ही पाहिलं नाही तुम्ही कुठल्या पक्षाचे आहे. 30,000 घरं या ठिकाणी आम्ही तयार करून दिली. आणि मी त्यांना सांगू इच्छितो, त्यांनी कोणालाही समर्थन दिलं तरी जनता ऐकणार नाही आहे. जनतेला माहिती आहे घर कोणामुळे मिळालं, त्यामुळे ते आपल्यालाच मतदान करणार आहेत. बंधू भगिनींनो, आज आपण बघा, आमच्या 12 बलुतेदारांकरता विश्वकर्मा सारखी योजना मोदीजींनी आणली, आमच्या मायक्रो ओबीसी करता विश्वकर्मा सारखी योजना आणली आणि या योजनेच्या माध्यमातून 30,000 कोटी रुपये मोदीजींनी त्या ठिकाणी आमच्या या सर्व विश्वकर्मांना त्यांच्या विकासाकरता, त्यांचा पारंपरिक व्यवसाय वाढवण्याकरता, पारंपरिक व्यवसायात आधुनिकता आणण्याकरता दिली.
त्यांच्या पुढच्या पिढ्या कल्याण झालं पाहिजे, हा विश्वास मोदीजींनी या ठिकाणी करून दाखवला. आदिवासी समाजाकरता 24,000 कोटी रुपयाची योजना मोदीजींनी आणली. माझ्या माता भगिनींकरता 80 लाख बचत गट तयार करून 8 लाख कोटी रुपये मोदीजींनी त्या ठिकाणी दिले. आमच्या तरुणांकरता मुद्रासारखी योजना आणली. 10 लाखाचं लोन बिना तारण, बिना गॅरंटरचं. पूर्वी बँकेत गेलं तर विचारायचे घर तारण ठेवता का, विचारायचे तुमचा कोणी नातेवाईक हा सरकारी अधिकारी असेल तर त्याची गॅरंटी आणा, तर त्या ठिकाणी लोन मिळेल. मोदीजींनी 10 लाखाचं लोन बिनव्याजी बिन तारण 50 कोटीपेक्षा जास्त लोकांना दिलं. आणि मला सांगताना आनंद वाटतो, तुम्हाला मिळालं, या यांना लाभ मिळाला, यस बिगर गॅरंटर बघा. आणि मला सांगताना आनंद वाटतो, याच्यामध्ये माता भगिनींनो, याच्यामध्ये 30 कोटी महिला आहेत, 30 कोटी महिला. कारण मोदीजी म्हणतात पुरुष पायावर उभा राहिला तर केवळ पुरुष पायावर उभा राहतो, पण महिला पायावर उभी राहिली तर संपूर्ण परिवार पायावर उभा राहतो. आणि त्यामुळे 30 कोटी महिलांना त्या ठिकाणी लोन दिलं. आणि आता तर मोदीजींनी सांगितलं पुढच्या काळामध्ये आता 10 लाख नाही 20 लाखापर्यंतच लोन हे कुठलंही तारण नाही, कुठलंही गॅरंटर नाही, अशा प्रकारे आमच्या तरुणाईला दिलं जाणार आहे.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. Mobile 9422457384.